इंदोरमधील राजा रघुवंशी आणि सोहम रघुवंशी यांचं 11 मे 2025ला लग्न झालं. लग्नानंतर हे दोघेही हनीमूनसाठी हिमालयाच्या शिलाँग येथे फिरण्यासाठी गेले. सोहम आणि राजा तिथे 2-3 दिवस फिरले, देवदर्शन घेतलं. त्या दरम्यान ते घरच्यांच्या संपर्कामध्ये होते. पण 3 दिवसांनी मात्र राजा आणि सोहम या दोघांचं कोणाबरोबरही बोलणं झालं नाही. दुसऱ्या दिवशी राजाच्या वडिलांनी पुन्हा त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा फोन बंद लागला. म्हणून ते दोघेही बेपत्ता असल्याची तक्रार नोंद केली. पोलिसांच्या आणि स्थानिक लोकांच्या मदतीने दोघांचाही शोध सुरू झाला. पण 5-6 दिवस होऊन गेले तरी देखील नवीन लग्न झालेल्या जोडप्याचा कुठेही ठावठिकाणा लागला नाही. पोलिसांच्या 4 ते 5 टीम या दोघांचा शोध घेत होते. त्यामध्येच मेघालयमध्ये खूप जास्त पाऊस झाला, ढगाळ वातावरण, अशा परिस्थितीमध्ये त्यांना शोधणं खूप कठीण झालं होतं. एवढंच नाही तर राजाच्या घरच्या आईवडिलांनी जे कोणी राजा आणि सोनमबद्दल माहिती सांगेल त्याला 5 लाख रुपयाचं बक्षीसही जाहीर केलं. तपासादरम्यान तब्बल 11 दिवसांनी या प्रकरणामध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली. 27 वर्षीय राजाचा पोलिसांना मृतदेह सापडला, पण त्याची पत्नी सोनम मात्र ही सापडली नाही. राजा रघुवंशीचा मृत्यू नेमकं कसा झाला? सोनम आणि राजाबरोबर नेमकं काय घडलं? पोलिसांच्या तपासामध्ये नेमकं काय समोर आले? चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. 27 वर्षीय राजा आणि 23 वर्षीय सोनम यांची 2 महिन्यापूर्वी ओळख झाली होती. सोनम एका प्लायवूडच्या कंपनीमध्ये HR डिपार्टमेंटला काम करत होती, तर राजा हा त्यांच्याच घरच्या ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये काम करत होता. राजा हा घरातील सर्वात लहान मुलगा, त्याला 2 मोठे भाऊ आहेत. सोनम आणि राजाच्या लग्नाची बोलणी सुरू होती. दोघांनीही एकमेकांना पसंत केलं होतं. 11 मे 2025ला या दोघांचं लग्न झालं. हनीमूनसाठी त्यांनी फिरायला जायचं ठरवलं. विमानाच्या तिकिटापासून फिरण्याच्या ठिकाणापर्यंत याचं सर्व नियोजन सोनमने केलं होतं. 20 मेला राजा आणि सोनम इंदोरवरून बँगलोरला गेले. तिथून त्यांनी आसाममधील कामाख्या देवीचं दर्शन घेतलं. कामाख्या देवीचं दर्शन झाल्यानंतर राजांनी घरच्यांना फोन केला होता. तिथेच त्यांना कोणीतरी माहिती सांगितली, मेघालयामधील शिलाँग हे फिरण्यासाठी अतिउत्तम आहे. तिथून पुढे दोघंही हे शिलाँगला गेले. 23 मेपर्यंत राजा आणि सोनम दोघंही घरच्यांच्या संपर्कामध्ये होते. त्याच दिवशी राजा आणि सोनमने मोबाईल नेटवर्क असल्याचा प्रॉब्लेम सांगितला होता आणि त्याच दिवसानंतर दोघांचाही संपर्क कोणाबरोबरही झाला नाही. कदाचित नेटवर्कमुळे कॉल लागत नसेल असं घरच्या लोकांना वाटलं. त्यामुळे राजाच्या घरच्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 मेला फोन केले, पण त्या दिवशीही सोनम आणि राजाचा मोबाईल नंबर स्विच ऑफ लागत होता. यानंतर राजाचा भाऊ बिपिन आणि सोनमचा भाऊ गोविंद दोघंही राजा आणि सोहमला पाहण्यासाठी शिलाँगला रवाना झाले. शिलाँगला गेल्यानंतर राजा आणि सोनम हे दोघंही बेपत्ता झाल्याचं त्यांना समजलं.
त्यांनी लगेचच जवळच्याच पोलीस स्टेशनला याबद्दल तक्रार नोंद केली. पोलिसांनी गोविंद आणि बिपिनची तक्रार नोंद करून घेतली आणि लगेचच राजा आणि सोनमचा तपास सुरू झाला. सर्वात अगोदर भाड्याने गाड्या देणाऱ्या एजन्सीचा पत्ता काढला. तिथून माहिती मिळाली की 22 तारखेला राजा आणि सोनम मावलकियात या गावामध्ये पोहोचले. तिथून 4 दिवसासाठी या जोडप्याने एक ॲक्टिवा भाड्याने घेतली. तिथून पुढे हे दोघे हिमालयामधील लिव्हिंग रूट ब्रिज पाहण्यासाठी डोंगरी या गावात गेले. याच परिसरामध्ये राजा आणि सोनम एका हॉटेलमध्ये रात्रभर थांबले. यानंतर हे दोघंही बेपत्ता झाले. तिथून पुढे राजा आणि सोनम ओसरा हिलला पाहण्यासाठी जाणार होते, पण त्या दिवसानंतर दोघांचाही कोणताही संपर्क झाला नाही. त्यांच्याबरोबर काहीतरी विचित्र घडलं असावं असं पोलिसांना संशय होता. पोलिसांनी राजा आणि सोनम ज्या ठिकाणी थांबले होते तिथून पुढे ओसरा हिलच्या मार्गावरती या दोघांचा शोध घेतला. तेव्हा डोंगराळ भागामध्ये राजा आणि सोनमने भाड्याने घेतलेली ॲक्टिवा सापडली. त्या ॲक्टिवा गाडीला चावीही तशीच होती. राजा आणि सोनमची ॲक्टिवा ज्या ठिकाणी सापडली ते ओसरा हिल्सचं ठिकाण गुन्हेगारीचा अड्डा मानलं जातं. त्यामुळे चोरीसाठी सोनम आणि राजाचं अपहरण केलं असावं असं पोलिसांनी अंदाज लावला. याच वर्षामध्ये त्या ठिकाणावरून पर्यटक बेपत्ता होण्याची ही तिसरी वेळ होती. जे दोन लोक अगोदर बेपत्ता झाले होते त्यांचा विचित्र अवस्थेमध्ये मृतदेह सापडला होता. त्याच ओसरा हिल्समधून राजा आणि सोनम बेपत्ता झाले होते. ज्या ठिकाणी ती स्कूटी सापडली होती तिथून पुढे 15 किलोमीटर अंतरावरती राजा आणि सोनम या दोघांच्या बॅगही सापडल्या. प्रवासाच्या दरम्यान त्यांनी एका नाश्ता सेंटरवरती नाश्ताही केला होता. ज्या ठिकाणी स्कूटी सापडली, ज्या ठिकाणी त्यांच्या बॅगा सापडल्या आणि ज्या ठिकाणी त्यांनी नाश्ता केला होता यांचं अंतर बरंच होतं. कदाचित पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्यांच्या ह्या वस्तू वेगवेगळ्या ठिकाणी ठेवल्या असाव्यात, पोलिसांनी अंदाज लावला. की इकडे पोलीस राजा आणि सोनमचा शोध घेत होते, दुसरीकडे रघुवंशी कुटुंबाची चिंता वाढत होती. एवढंच नाही तर राजा आणि सोनम सुखरूप सापडावेत यासाठी कुटुंबातील लोकांनी जे कोणी राजा आणि सोनमला शोधून देईल त्याला 5 लाख रुपये देण्याचं बक्षीसही जाहीर केलं. याशिवाय मेघालयाचे मुख्यमंत्री कॉनरेड संगमा यांना देखील या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यासाठी विनंती केली. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी देखील मेघालयाच्या मुख्यमंत्र्यांना फोन करून राजा आणि सोनमला शोधून काढण्याची विनंती केली. केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष देऊन दोघांनाही तातडीने शोधून काढण्याचे आदेश दिले. त्यामुळे पोलिसांवरती दबाव आणखीन वाढला. 70पेक्षा पोलीस राजा आणि सोनमचा शोध घेत होते. स्कूटी मिळाल्यानंतर CRPFच्या जवानांना देखील या सर्च ऑपरेशनमध्ये सहभागी करून घेण्यात आलं. पण या सर्च ऑपरेशनमध्ये भरपूर अडचणी येत होत्या. ज्या ठिकाणावरून सोनम आणि राजा बेपत्ता झाले होते ते खोल दऱ्या होत्या. त्यामध्येच गेल्या काही दिवसापासून पाऊस, ढगाळ वातावरणामुळं सगळीकडे धुके पसरले होतं. त्यामुळे पोलिसांना सर्च ऑपरेशनमध्ये अडचणी येत होत्या.
डोंगर दऱ्यामध्ये राहणाऱ्या स्थानिक लोकांना देखील पोलिसांनी सर्च ऑपरेशनमध्ये सहभागी करून घेतलं. ड्रोनच्या माध्यमातून, डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून या दोघांचा शोध सुरू होता. पण 11 दिवस शोधूनही सोनम आणि राजाचा काहीही पत्ता लागत नव्हता. दोघांचाही अपहरण झाल्याची शक्यता जास्त वाटत होती. त्यानंतर पोलिसांनी दरीमध्ये उतरून काही सापडते का याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. ज्या ठिकाणी जाता येत नाही त्या ठिकाणी ड्रोनची मदत घेतली. तेव्हा 2 जून 2025ला दुपारी 12च्या दरम्यान एका खोल दरीमध्ये एक मृतदेह आढळल्याचं ड्रोनमध्ये दिसण्यात आलं. त्यावेळेस हा मृतदेह बाहेर काढण्यात आला. सर्च ऑपरेशनच्या वेळेस राजा आणि सोनम या दोघांचेही भाऊ सर्च टीम बरोबरच होते. मृतदेह बाहेर काढल्यानंतर राजाचा भाऊ बिपिन यांनी त्या मृतदेहाची ओळख पटवली. तो मृतदेह 27 वर्षीय राजाचाच होता. ज्या ठिकाणी राजा आणि सोनमची स्कूटी सापडली होती तिथून जवळजवळ 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती हा मृतदेह पोलिसांना सापडला होता. राजाचा मृतदेह ज्या जागेवरती सापडला होता त्याच ठिकाणी पोलिसांना काही वस्तूही सापडल्या. एक पांढरा लेडीज शर्ट, स्मार्ट वॉच आणि एक टायटनचं घड्याळ या सर्व वस्तू या मृतदेहाच्या शेजारी पोलिसांना आढळून आल्या. राजाच्या मृतदेहाची बातमी मिळताच त्याच्या घरचे चांगले साधारले. त्याचा मृत्यू कसा झाला याचा पोलीस तपास घेत आहे. राजाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला तर त्याची पत्नी सोनम हिचा कोणताही ठावठिकाणा लागला नाही. तिच्याबरोबर काही बरं वाईट झालं नसावं याची देखील शंका उपस्थित केली जाते. तिला लवकरात लवकर शोधण्यासाठी पोलिसांवरती दबाव पडलाय. या सर्वांमध्ये रघुवंशी कुटुंबांनी मेघालय सरकारवरती नाराजी व्यक्त केली. मेघालय सरकारकडून आपल्याला अपेक्षित अशी मदत न मिळाल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. मेघालयाचे पर्यटन मंत्री या प्रकरणानंतर म्हणाले, अशा ठिकाणी गाईडशिवाय जाण्यास आम्ही सर्वांना बंदी घातली आहे. पोलीस या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देत नाही असा आरोप सोनम आणि राजा या दोघांच्या कुटुंबातील लोकांनी केला आहे. सुरुवातीला हे प्रकरण चोरीच्या उद्देशाने झालं असं वाटत होतं, पण जर चोरीचं प्रकरण असतं तर राजा आणि सोनमनी भाड्याने घेतलेली स्कूटी चोरांनी रस्त्यामध्येच का सोडली? स्मार्ट वॉच चोरांनी का नेली नाही? ज्या ठिकाणी धोका आहे अशा ठिकाणी राजा कधीही जात नाही असं त्याच्या घरच्यांचं म्हणणं आहे. इतक्या डोंगरदऱ्याच्या परिसरामध्ये राजा सोनम बरोबर कसं काय गेला? मुख्य म्हणजे पोलिसांच्या आणखीन 7 टीम या प्रकरणाचा शोध घेत आहे, तरी देखील अजून सोनम का सापडत नाही? राजाच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट आल्यानंतर हे स्पष्ट होणार आहे त्याचा मृत्यू कोणत्या कारणामुळे झाला. राजाच्या हत्येपाठीमागं सोनमचं तर कनेक्शन नाही ना, असा देखील संशय व्यक्त केला जातोय. पण सध्या याच्यावरती पोलीस काही बोलू शकत नाही, कारण की जोपर्यंत सोनम सापडत नाही तोपर्यंत पुढील तर्क लावणं व्यर्थ होतंय.